आहेत त्यांच्याकडे प्रूफ्स आहेत.
15-20 नंबर.
बघा, मी काय म्हणतो साहेब, सगळ्या बूथवर झालंय, पण तुम्हाला हे राईट्स आहेत का नाही तुम्ही ते सांगा. राईट्स आहेत ना तुम्हाला? आम्ही फक्त तुमच्या राईट्सचा वापर करा म्हणतोय, आम्ही बेकायदेशीर तुम्हाला काही सांगत नाही. आमची तुम्हाला विनंती आहे, बघा, मतदारांना तुम्ही वंचित ठेवणं हा योग्य नाही.
आमचे पण काही मर्यादा आहेत आणि तरी
साहेब, मी काय म्हणतो, मर्यादा आहे, त्यांचं वोटिंगमध्ये लिस्टमध्ये नाव नाही का?
टेंडर वोट टाकता येते त्यांना. ते जर व्यक्ती जिवंत व्यक्ती इथं तुमच्या वोटर सेंटरला आली आणि त्याचे पुरावे दाखवून तुम्हाला हे केलं तर तुम्ही ते वोट करायला द्यायचं, असं राईट आहे.
टेंडर वोट कधी असतं माहिती आहे का? जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्या नावाने जर डुप्लिकेट करून गेला गेला असेल आणि तुम्हाला मतदानापासून वंचित ठेवता येत नाही, त्यावेळी त्याला टेंडर वोट.
हो, त्यावेळेस टेंडर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. टेंडर वोट तुम्ही म्हणताय, मग डिलीट हा कोणाचा चूक आहे? डिलीट पण हा मतदान तसंच झालं ना?
डिलीट हे यादी तयार होताना त्यांची चूक आहे.
साहेब, मग हे चूक कोणाचं काशी ना, आपण टेंडर पद्धतीनं वोट तुम्ही करू शकता. हे तुमच्या निवडणूक आयोगाकडनं चाललंय.
इथून जर डिलीट झालं यादीत तर असायला पाहिजे ना.
ले ले आधी बिल चेस तुम्ही करून घ्या तेवढं टेंडर पद्धत तुमचे कोण अधिकारी त्यांना फोन
आम्हाला काय तक्रार नाही.
त्यांना लावा फोन. तक्रार आमचं कसं आहे
सकाळपासून झाला, आता जेव्हा येऊन गेले त्यांनी काय म्हणलं का, शक्यच नाही म्हणलं.
नाही, शक्य कसं काय नाही म्हणताय साहेब तुम्ही?
प्रांत साहेब बसले तिथं नोमोवीला. त्यांनी इथलं एक टीम जाऊन यायला मागायचं त्यांनी पण जाऊन आले, पण ह्या वेळी शक्य नाही. पुढच्या वेळी पुन्हा तुम्ही
अरे, पुढच्या वेळी काय, म्हणजे यावेळेस काय मतदानाची टक्केवारी कमी होती, तुम्ही म्हणजे फक्त टाळाटाळी, दरवेळेस सारखं टाळाटाळी करायची इच्छा आहे का साहेब तुमची? मतदारांना पळवायची? साहेब, तुम्ही सांगा.
आम्हाला विषय नाही साहेब.
साहेब, तुम्ही स्वतः तुम्ही
नमस्कार, माझं नाव शुभांगी बत्तूल. माझ्याकडे वोटर ID card आहे आणि माझं नाव लिस्टमध्ये पण आहे आणि सकाळपासून हा तिसरा वेळ आहे मी येते वोट करायला, पण मला अलाव करत नाही आहे वोट करायला. ह्याचं उत्तर मिळायला पाहिजे, म्हणजे काय रिझन आहे की आम्हाला वोट अलाव करत नाही आहे? आणि हे सगळ्यांची समस्या आहे, मी एकटीच नाही आहे, असं खूप सारे लोक माझ्यासोबत आहेत आणि ह्याचं सोल्युशन काढायला पाहिजे, हा माझा रिक्वेस्ट आहे.
कोणत्या ठिकाणी झालेलं आहे?
नाही नाही, स्पॉट.
तर हा voting booth government polytechnic Solapur ह्याचा आहे आणि माझा नंबर 42 रूम नंबर आहे आणि माझ्यासोबत खूप सारे लोक आहेत, सेम प्रॉब्लेम आहे त्यांचा.
डिलीटेड म्हणून दाखवतोय.
हा लिस्टमध्ये डिलीटेड म्हणून दाखवते आणि लास्ट लास्ट टाइम पण मी वोट केला आणि यावेळेस का डिलीटेड दाखवते ते मला कळत नाही.